जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ग्राहकाकडून 200 रुपये मोबाईलवर मागवून का घेतले म्हणून मॅनेजरने अपमान करून कामावरून काढले. हाच अपमान सहन न झाल्याने एका 19 वर्षीय तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. नांदेड शहरातील सांगवी प्रभागातील गोपाळनगर येथे ही घटना घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. रविराज पुंडलिक इंगळे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव असून या प्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यात कंपनीच्या मॅनेजरवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविराज इंगळे हा छत्रपती चौक येथील इझी डील फायनान्स कंपनीमध्ये कम्प्युटर ऑपरेटरपदी काम करत होता. 24 जून रोजी रविराज नेहमीप्रमाणे कामावर गेला होता. याच दरम्यान त्याने आपल्या मोबाईलवर एका ग्राहकाचे 200 रुपये ऑनलाईन मागवून घेतले होते. ही बाब फायनान्स कंपनीचे मॅनेजर मंगेश मग्गीवार याला समजली. त्यानंतर मॅनेजरने ग्राहकाचे 200 रुपये का घेतले म्हणून त्याला सर्वांसमोर रागवले. तसेच मोबाईल काढून घेऊन कामावरून काढून टाकले. सर्वांसमोर झालेला अपमान सहन न झाल्याने रविराजने गळफास घेऊन आत्महत्या केली. रविराजच्या मृत्यूस मॅनेजर जबाबदार असल्याचा आरोप रविराजच्या आईवडिलांनी केला आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केल्याची माहिती असून रविराज हा एकुलता एक मुलगा होता. मुलाने उचललेल्या टोकाच्या पावलामुळे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.